तर दुसरीकडे झी चोवीस तासनं उघडकीला आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणी जमिनीच्या मूळ वारसदारांचे आज पुणे पोलिसांनी जबाब नोंदवले आहेत. जबाब नोंदवण्यासाठी आलेल्या जमिनीच्या वारसदारांना पोलिसांनी बसायला खुर्चीही विचारली नाही. जबाब नोंदवण्यासाठी आलेल्या काही महिला तब्बल चार तास आयुक्तालयाच्या आवारातल्या झाडाखाली बसून होत्या. आरोपी शीतल तेजवानीला एसी केबिनमध्ये पाहुणचार केलेला असताना न्याय मागण्यासाठी आलेल्यांना साधं पाणीही कुणी विचारलं नाही. बघूयात नेमका कसा हा विरोधाभास आहे आणि कशी ही विरोधी वागणूक आहे, बघूयात. पुणे पोलीस आयुक्तालयात डीसीपींच्या केबिनमध्ये सोफ्यावर बसलेली आरोपी शीतल तेजवानी पहा. दुसऱ्या दृश्यात ज्यांची फसवणूक झाली आहे ते जमिनींचे वारसदार पहा. एका झाडाच्या सावलीत बसलेले हे फसवणूक झालेले पीडित तक्रारदार. ही दोन दृश्य खूप काही सांगणारी आहे. पुणे जमीन गैरव्यवहारातील आरोपीला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असताना पीडितांना सामान्यांसारखी वागणूकही मिळत नाहीये. त्यांना कोणी पाणी विचारत नाही, त्यांना साधं बसायलाही जागा दिली नाही. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणातील पीडित वारसदारांचे आज जबाब नोंदवण्यात आले. काल शीतल तेजवानीला पोलीस उपायुक्तांच्या एसी केबिनमधील सोफ्यावर बसवून ठेवण्यात आलं होतं. तर चौकशी झाल्यानंतर आरोपीला सोडायला पोलीस गेले होते. दुसरीकडे अतिसामान्य असलेला गोरगरीब माणूस न्याय मिळेल या आशेनं पोलिसांच्या दारी गेला होता. पोलिसांनी आज एका खोलीत मूळ वारसदारांचे जबाब नोंदवण्यास सुरुवात केली. त्या खोलीत चार ते पाच खुर्च्या होत्या. बाकी सगळे वारसदार उभे राहिले होते. त्यांना साधा चहा तर दूर, पिण्याचं पाणीही विचारण्याची कुणी तसदी घेतलेली नाहीये.
ते आम्हाला विचारलं सुद्धा नाही, विचारण्यात सुद्धा आलेलं नाही. तर आम्ही चार पाच तास झाडाखाली बसून राहिलो. आता परत उद्या बोलवणार आहेत.
नाही पण अ, अ, तुम्ही ज्या ऑफिसमध्ये गेला होता तिथं बसायला खुर्च्या तरी होत्या का?
तसं ना नऊ चार पाच खुर्च्या होत्या, पण आता दहा जणांना बोलवलं आणि चार पाच खुर्च्या होत्या, बाकीच्यांना मग बाहेर बसवलं त्यांनी.
जमिनीच्या वारसदार असलेल्या काही महिलांनाही तिथं बोलावण्यात आलं होतं. महिला म्हणून त्यांच्याशी साधं सौजन्यानं वागण्याचा विसरही पोलिसांना पडला होता. या महिलांना जबाब नोंदवेपर्यंत पोलीस आयुक्तालयाबाहेरच्या एका झाडाखाली बसण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी दिवसभर काही खाल्लंय का हे कुणीही विचारण्याचं सौजन्य दाखवलं नाही.
नाही ना हो दिली सर. आता काय त्यांनी झाडाखाली बसवलं आम्हाला सर.
किती तास बसला होता?
आला चार पाच तास बसलोय की आता जवळजवळ बारा वाजल्यापासून चार.
पोलिसांकडे सामान्य माणूस खूप आशेनं पाहतो. मुंडव्यातील महार वतन जमिनीच्या वारसदार पोलिसांकडे मोठ्या आशेनं आले होते. त्यांनी शीतल तेजवानीला दिलेली व्हीआयपी ट्रीटमेंट काल झी चोवीस तासवर पाहिली होती. आज पोलिसांनी त्यांना दिलेली अतिसामान्य वागणूक पाहून त्यांच्या मनात शंकांचं काहूर उठलंय. आरोपीला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाल्यानंतर पोलिसांचा न्याय कसा असेल याची कल्पना मूळ वारसदारांना आली आहे, पण तरीही एक वेडी आशा आहे.
पी ट्रीटमेंट द्यायचं एक कारण आहे, राजकीय दबाव आहे. तसं आम्हाला कुणाचा सपोर्ट नाही, आम्ही स्वतः लढतोय. बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं आम्हाला असंच सामान्य माणसागतच वागणूक दिलेली आहे त्यांनी.
काल त्यांना गाडी सोडायला होती, तुम्ही कसं जाणार आता?
आता आम्ही आमच्या रिक्षानी वगैरे कशाने तरी घरी जाणार.
कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे यावरून त्यांना पोलिसांकडून मिळालेली वागणूक तुम्ही पाहिलीच असेल. किमान न्याय तरी गरीब श्रीमंत पाहून मिळणार नाही हीच वेडी आशा मूळ वारसदार लावून आहे. निलेश खरमरे, झी चोवीस तास, पुणे.